काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
या ठिकाणी डॉक्टर दिनेश निकाल आलेले आहेत. हॅलो, त्यानंतर आमचे डॉक्टर
हजार हजार.
काँग्रेस पक्षाचा.
इधर देखो, फ्रंट को देखो.
आणि मला जो काही आज सन्मान या पक्षामध्ये प्राप्त झालेला आहे तो त्यांच्या चरणाशी मी अर्पण करतो.
सर्व दक्षिणचे जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा पदाधिकारी, त्याचबरोबर दिनेश निखाते, काही आमचे मित्र राजेश पावडे, जिल्ह्यातले सर्व
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष प्राध्यापक यशपालजी भिंगे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे नवनिर्वाचित आज नांदेड जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने जे आमचे सर्व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीवर नवनिर्वाचित पदाधिकारी त्यांनी निवड झाली, त्यांचा सत्कार सोहळा, तसेच माननीय उत्तरचे अध्यक्ष राजेशजी पावडे यांचा पदग्रहण सोहळा कार्यक्रम आज पक्षाच्या कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेला आलेला होता. आज काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी पक्षाचे सरचिटणीस म्हणून माननीय श्रावणजी रापणवाड, सुरेंद्रजी घोडसकर, माननीय डॉक्टर दिनेशजी निखाते आणि यशपालजी भिंगे यांची प्रदेश उपाध्यक्ष म्हणून रेखाताई चव्हाण या सर्वांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने निवड केली आणि निश्चितच जे निवड झाली ती सार्थ झाली आणि येणाऱ्या काळामध्ये मी त्यांना सर्वांना शुभेच्छाही दिल्या आणि त्याचबरोबर पक्षाने त्यांना जे पद दिलं त्या पक्षवाढीसाठी निश्चितच ते सर्व त्याचा उपयोग करतील ही आशा व्यक्त करतो.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांच्या सूचनेनुसार आणि त्यांच्या आज्ञेनुसार आज <clears throat> नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या उत्तर मला अध्यक्षपदी निवड केलेली आहे. तसेच प्रदेश कमिटीवरही आमच्या नांदेड जिल्ह्यातले चार पाच जणांची नियुक्ती केलेली आहे.
आज शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करतो. त्यांच्या जयंतीनिमित्त आमचे खासदार यांनी दिल्लीमध्ये शाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून पत्र दिले आणि मागणी केली. आणि आज मी जिल्हा अध्यक्ष झाल्याबरोबर पहिली आमची अशी मागणी केली आमच्या नांदेड जिल्ह्यातून आणि नांदेड जिल्ह्यातून की शाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्यावा, ही एक विनंती. आणि येणाऱ्या काळामध्ये महापालिका असो, जिल्हा परिषद असो, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ज्या आहेत त्या आम्ही पूर्ण ताकदीनिशी लढू. नांदेड जिल्हा हा पहिला काँग्रेसमयच होता आणि येणाऱ्या काळातही काँग्रेसमयच राहील. जे गेले त्याच्याबद्दल मी काही बोलणार नाही, पण एवढं नक्की सांगतो, नांदेड उत्तर आणि दक्षिण दोन्ही मिळून आम्ही काँग्रेसचा पालिकेला साबित ठेवू आणि येणाऱ्या काळामध्ये महापालिका, जिल्हा परिषद आम्ही स्वतः काबीज करू. नाही नाही भाषणामध्ये मी तसं म्हणलो नाही, बारा जागा नाही, बारा वार्ड आहेत नांदेड उत्तरमध्ये. त्या वार्डाबद्दल मी असं बोललो की त्या वार्डातले सगळे जे इच्छुक आमचे काँग्रेसचे उमेदवार आहेत, मुस्लिम बांधव असो, ओबीसीचे असो, सर्व समाजातील जे काम कार्यक्षम आहेत त्या लोकांची मी चर्चा करून आणि मग ज्या मॅक्झिमम मी माझ्या उत्तरमधून जे मॅक्झिमम नगरसेवक आणि जिल्हा परिषद निवडून आणण्याचा प्रयत्न खा करील आणि खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही नांदेड उत्तर आणि दक्षिणमध्ये चांगलं काम होईल हे असं
सर
नाही, त्याचा निर्णय आता आमचे खासदार साहेब घेतील.
सर उत्तरमध्ये शिंदे शिवसेनेचे रनिंग आमदार आहेत, त्यांना कसं आव्हान देणार?
उत्तरमध्ये जे रनिंग आमचे आमदार आहेत किंवा दक्षिणमध्ये जे आमदार झाले तर हे चोरोच्या चोरो की बाजार में त्याची चोरी जनतेला सर्व माहीत झालेली आहे आणि ते कसे आमदार झाले हे सर्व जनतेला माहिती आहे, महाराष्ट्राला माहीत आहे. आज राहुल गांधी देशामध्ये आज परवा जे लोकसभेमध्ये बोलले त्यावेळेस मोदी साहेबांना चार पाच वेळेस पाणी प्यावं लागलं. आणि जी गोष्ट सच्ची बात जो रहती है वो सच्ची रहती है. आणि तुम्हाला एक सांगतो की उत्तरमध्ये जे तुम्ही जे म्हणता की नाही, उत्तरचा एक मी तर असं म्हणेल की चला ठीक आहे, त्यांनी शेवटच्या क्षणाला जी मतदान वाढावाढी केली, लफडे केली, त्याच्यामध्ये ते निवडून आलेले आहेत. तर खरा उमेदवार आमचा उत्तरचा आणि दक्षिणचा पहिला काँग्रेसचाच आलेला आहे असं माझं ठाम मत आहे. शंभर टक्के फरक आहे. त्याचं कारण हे ते सांगतो तुमच्या परवानगीने की कारण हे आहे की काँग्रेस ही सर्व धर्मभाव सम सर्वांना घेऊन चालणारी पक्ष, जातीवादी पक्ष नाही. मुस्लिम बांधव असतील, बौद्ध बांधव असतील, तुम्हाला सांगतो बाबासाहेब आंबेडकरांची वारसा असो, सामान्य जनता ही या सरकारला कंटाळलेली आहे. सर्व सम ओबीसीचे असो, सर्व बहुजनांचे सर्व कार्यकर्ते, नेते, सर्वजण आता काय झाले माहिती आहे का, येणाऱ्या काळामध्ये फक्त त्यांनी काही लफडे करू नयेत आणि पेट्यामध्ये इकडे तिकडे जर घोळ केले तर त्याला आपण काय करू शकतो. पण एवढं नक्की की आज जनता आमच्या पाठीमागे आहे, एवढे राहुल गांधीच्या मागे आहे, महाराष्ट्रात काँग्रेसच्या मागे आहे.